नजरेला नजर भिडते ना आरती करताना, तिच्या डोळ्यातलं पाणी आपल्या डोळ्यात आलंच पाहिजे. त्याच्यामुळे एक मुलगा म्हणून माझ्या आईचं रूप तिच्यातच बघतो, तिला बघितल्यासारखं होतं. बाकी काय नाही.
आज पाणी पाणी पाणी.
नाही, कारखान्याची सुरुवात सर्वजण गणपतीपासून करतात, मीही देवीपासून सुरुवात केली. म्हणजे आउट ऑफ कंट्री सुद्धा आपले फॅन फॉलोअर आहेत, तिथूनही मेसेज येतात की आम्हाला यायचं, आम्हाला ऍड्रेस द्या बरेच.
हो हो हो
त्याच्यामुळे मंडळ हा प्रकार नाही करता येत, परिवारच ठेवता येईल आपल्याला. कारण की मंडळाची देवी असते ती मंडळात सर्व सभासद, अध्यक्ष वगैरे. तसं इथं अध्यक्ष कोणी नाही, कोणीच नाही, सगळे सगळे माईंचे भक्त परिवार.
बरोबर. हो हो इकडे कोणच नाही, सगळे माईंचे भक्त आणि त्या त्या प्रत्येकाचा.
तेच लोक रडलेत, बरेच लोक रडले, डोळ्यातून पाण्याच्या धारा आल्यात.
हो.
म्हटलं काय झालं, तर बोलता आम्हाला साक्षात देवी बघायला भेटली. म्हणजे आपण
नमस्कार, मी ओमकार धोम, पाहत आहात Dhagdhagthi mumbai, अर्थात जनतेच्या नायकासाठी लढणारं वृत्तपत्र व वृत्तवाहिनी. मित्रांनो, Dhagdhagthi mumbai प्रस्तुत उत्सव उत्सव मंडळावरती आधारित असा एकमेव मराठी पॉडकास्ट ज्याचं नाव आहे महाराष्ट्राचा गणेशोत्सव. आणि याच पॉडकास्टमध्ये आपण खास नवरात्रीचा एक पॉडकास्ट करतोय. आणि अर्थात कारण हे नवी मुंबईतूनच नाही तर महाराष्ट्रभरातून या देवीला असेल किंवा या देवीचा खरं तर हा परिवार आहे खूप मोठा आणि माईंचा परिवार आहे हा. आणि या मंडळ नाही तर या माईंची माऊली या नावाने ओळखली जाणारी ही प्रसिद्ध देवी सध्या सोशल मीडियावरती आपण अनेक रील्स बघतोय. आपल्यासोबत मूर्तिकार व माईंचे चिरंजीव आपल्यासोबत आहेत. तर दादा नमस्कार, Dhagdhagthi mumbaiमध्ये तुझं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगशील, आज एवढा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद बोलले तर ही माईंचीच कृपा आहे. माईंनी सुरुवात केलेली ही देवी आहे, बरोबर आहे. पहिल्या सुरुवात घटस्थापनेपासून केलेली आहे. बरेच वर्ष घटस्थापना होते, घटस्थापनेनंतर एक आज 27 वर्ष मूर्तीला झालेले आहेत. त्याच्या अगोदर घटस्थापना टोटल 35 वर्ष झालेले आहेत. त्या जे कार्यक्रम चालू आहे, सगळं कार्य चालू आहे, त्याला 35 वर्ष, म्हणजे आता ही 34 वर्ष, पुढच्या वर्षी आपण 35 वर्षात पदार्पण करतोय.
बरोबर,
तर मग आनंदाचीच गोष्ट आहे.
छान,
कसं आहे, एवढ्या वर्ष आम्ही कधी कॅल्क्युलेशन केलं नव्हतं किती वर्ष झालेत.
बरोबर. हो,
आता आपण कॅल्क्युलेशन केलं तर कळतंय की हे 34 वर्ष, पुढच्या वर्षी 35 वर्ष होते. एक खूप मोठी पर्वणी येते आपल्याला, तर त्याची तयारी तर खूप जोरदार चालेल.
नक्कीच. हो हो हो
परंतु आता मागील वर्ष आपण बघतोय तर खूप एक्सायटेड गोष्टी आहेत झालेल्या आहेत लाईफमध्ये बघण्यासारख्या, आनंदाच्या गोष्टी आहेत. पण हळूहळू परिवार जो लहान होता तो आज खूप मोठा झालेला आहे.
तो मोठा होत चाललाय. <laughs>
त्याच्यामुळे मंडळ हा प्रकार नाही करता येत, परिवारच ठेवता येईल आपल्याला. कारण की मंडळाची देवी असते ती मंडळात सर्व सभासद, अध्यक्ष वगैरे.
हो हो हो
तसं इथं अध्यक्ष कोणी नाही, कोणीच नाही, सगळे सगळे माईंचे भक्त परिवार, सगळे सेवेकरी आहेत.
बरोबर. हो हो इकडे कोणच नाही, सगळे माईंचे भक्त आणि त्या सगळे.
त्याच्यानंतर मूर्ती जी आपण बसवली, तर मी सुरुवात जी केली माझ्या कारखान्याची, माझा एक गणपतीचा कारखाना आहे. कारखान्याची सुरुवात सर्वजण गणपतीपासून करतात, तर मी ही देवीपासून सुरुवात केली. तर जी पहिली मूर्ती बनवली ती माझी स्वतःची बनवली.
क्या बात आहे.
तिथून मग सर्व प्रेरणा मिळत गेल्या, सर्व कल्पना भेटत गेल्या, तशी मूर्ती घडत गेली, घडत आज इथपर्यंत पोहोचलेली आहे.
नक्कीच. माझा पुढचा प्रश्न तुला असाच होता की आयुष्यात तुझ्या तू कधी देव साकारलायस, म्हणजे वयाच्या कितव्या वर्षी तू एक देव साकारलायस?
वयाच्या 15व्या वर्षी.
15व्या वर्षी देव साकारलायस.
पहिली मूर्ती 15व्या वर्षी बनवली.
कुठून मिळाली प्रेरणा?
एक बाजूला माझ्या कारखाना होता, त्या कारखान्यात मी थोडंसं जाऊन शिकत होतो. शिकता शिकता ती डायरेक्टली सुरुवात केली ती मी देवीपासून, आज इथे पोहोचलो.
आज इथे तो. तर एक म्हणजे तू कारखाना तुझा आहे, अनेक मूर्त्या तू घडवतोस, म्हणजे तुझ्या हातून ते घडतात आणि खास करून आखणी जे असते ती खास तू आखणीकार म्हणून जास्त ओळखला जातोस, कारण प्रत्येक रिक्वायरमेंट असते लोकांची की दादांच्या हस्तेच ते आखणी झाली पाहिजे वगैरे. तर कुठून आहे सगळं, म्हणजे काय आहे, अद्भुत आहे सगळं खरं तर, काय सांगशील एक मूर्तिकार म्हणून?
अद्भुत बोलता येणार नाही, एक तो घडवून घेतो माझ्याकडून. गणपती असो, देवी असो, ते घडवून घेतात.
बरोबर
त्यांना जी दृष्टी टाकायची ती मी नाही टाकत, समोरचं माझ्यात टाकतो तेव्हा ती त्याच्यात येते.
बरोबर. नक्कीच. मला पुढचा प्रश्न असा असेल की मी नवरात्रीच्या एक म्हणजे मध्यरात्री आलो, खरं तर मध्यरात्री आलेलो आणि पाहिलं, हो एक दिवस अगोदर आलेलो आणि पाहिलं तर काहीच नव्हतं, ना हे डेकोरेशन होतं, ना ती मूर्तीला रंग अजून नव्हता मारला आणि ती फक्त स्ट्रक्चर त्या मूर्तीचं होतं.
एक दिवस अगोदर, एक दिवस अगोदर.
तर एका रात्रीत कसं पॉसिबल आहे सगळं
आता टीम वर्क, ह्याला टीम वर्क महत्वाचं आहे. तर माझा टीम वर्क एवढा शार्प आहे की त्यांना क्विक काय करायचं, याच्या पुढचा प्रोसेस काय आहे, या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती आहेत. तर त्यांना फक्त एक गायडन्स दिलं की ते लोक पटापट पटापट करतात, त्यांना वेळ नाही लागत त्या गोष्टीला.
की लगेच ते येस
तसंच माझं मूर्तीच आहे. मूर्ती एकदा उभी झाली, स्ट्रक्चर उभं झालं, तर तिला कलर करायला मला एक 6 तास खूप आहेत. 6 तासात रंगकामापासून आखणीपर्यंत पूर्ण मूर्ती.
पूर्ण मूर्ती. मग त्याच्यानंतर म्हणजे त्या एका रात्रीत म्हणजे आता मला म्हणजे अशा टप्प्याटप्प्याने जायचंय पुढे, तरी पण त्या दिवशीच्या रात्रीबद्दल काय सांगशील?
त्या दिवशी जर रात्र अशी असते की पहिली गोष्ट मूर्ती ओली असते, पूर्ण सुकलेली नसते, नॉर्मल हलकी सुकलेली असते, पाण्याचा ओलावा असतो मूर्तीत.
बरोबर, असतो थोडाफार.
मग तो आम्ही फोकस असतो हॅलोजनने सुकवून, ते पण जवळ नाही लावू शकत, जवळ लावलं तर ती डॅमेज होऊ शकते.
बरोबर.
मग तिला वॉर्म करत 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 हळूहळू तिला सुकली की मग कलर पण तसेच सुकवायला लागतात. सुकून मग ती प्रोसेस पुढे चालते.
पण ते एका रात्रीत ते ऑलिशन लावून वगैरे ते सगळं पॉसिबल आहे?
एका रात्रीत, एका रात्रीत हा होतं पॉसिबल.
ओके,
केलंय ना, दिसतंय तुमच्या समोर आहे बघण्यासाठी.
येस. मला विराज पाटील दादाबद्दल काय सांगशील, कारण तुझा तो मित्र आहे, अनेक लोकांना असं वाटतं की पाटील पाटील ते भाऊ भाऊ असतील वगैरे असं, तर त्याच्याबद्दल काय सांगशील?
बरेच बरेच आम्ही जवळजवळ 10 वर्षापासून मित्र आहोत. 10 वर्षापासून, 10 वर्षापूर्वी तो मला भेटलेला. त्याच्यानंतर आमचं एक बॉन्डिंग झालं की असं असं माझं एक मूर्तीचं काम आहे, मी स्वतः करतो दरवर्षी. हे साडीचं आता विराज पाटील आत्ता करतोय, त्याच्या अगोदर गेले 22 वर्षापासून मीच करत आलेलो आहे.
स्वतः सगळं करायचं.
जेव्हापासून मला कळालंय साडी कशी घालायची, काय कसं, तेव्हापासून देवीची ड्राफ्टिंग स्टॅपल करून कधीच साडी घातलेली नाही आपण, कधीच नाही.
हो हो, नाही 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 गेली आहे. अच्छा.
बऱ्याच आता ट्रेंडिंग आलेलं आहे, स्टॅपल करतात, स्टॅपल करून सगळ्या गोष्टी.
हो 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 हो.
आपल्याकडे स्टॅपल हा प्रकार नाही, जो आहे तो रस्सी आणि पिनअप, पिनअपनीच साडी करते.
पिनअप
एक वर्ष अशी मूर्ती घडता घडता 12 वर्षाची मूर्ती झाली, आपला 12 फुटाची.
फुटाची.
तेवढ्या फुटाच्या मूर्तीला सुद्धा आम्ही प्रॉपर साडी नेसवलेली.
माझा पुढचा प्रश्न तुला असा असेल की तुझा आणि विराज पाटीलचा एक कॉम्बिनेशन म्हणतो आपण, एक बॉन्डिंग असं जे आहे ते तुमची मैत्री आणि तुमच्यातलं ते बॉन्डिंग एक म्हणजे एक कलाकार आणि ही तुमची ती कला, याबद्दल तुम्ही काय सांगाल दोघे पण? म्हणजे तो तो सध्या नाही आहे, त्याला यायचं होतं पण तो नाही आहे आता सध्या आपल्यात, तर काय सांगशील?
बॉन्डिंग आता एक मित्राची बॉन्डिंग जी असते तशीच बॉन्डिंग होती, पण एक कलाकार म्हणून त्याची कला मला माहिती होती. तो एक मेकअप आर्टिस्ट आहे आणि खूप चांगला मेकअप आर्टिस्ट आहे, बोलतात ना सगळीकडे सोशल मीडियावर खूप प्रख्यात आर्टिस्ट आहे.
हो हो हो.
त्याच्यामुळे त्याला मी असंच क्वेश्चन केला, असंच माझी देवी असते, मी करतो, म्हटलं तू कर. एक बोलतात ना एक मेकर टच, त्याचा टच लागल्यानंतर जे काही दिसते ते तुमच्या समोर आहे.
हम्म, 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 हम्म.
कारण की हे मीही करतो तोही करतो, पण शेवटी एखाद्या कलाकाराचा हात लागल्यानंतर ती कला अजून खुलून दिसते.
अजून खुलून दिसतंय. तर एक कधी तुम्ही दोघांनी, म्हणजे तू तर करायचाच बऱ्याच वर्षापासून, पण तो तुझ्यामध्ये असं ऍडिशनल काम तुम्ही कधीपासून करायला लागला सोबत?
त्याला एक 6 वर्ष झाली. हा, 6 वर्षापूर्वी आम्ही एक छोटीशी आयडल बनवलेली 4 फुटाची, त्याच्यावर म्हटलं ट्राय करूया पहिला हे सगळं.
6 वर्ष.
ही कन्सेप्ट माझ्या डोक्यात खूप वर्षापासून होती, पण मी ट्राय केली.
हम्म, हम्म. अच्छा
ट्राय केल्यानंतर त्याला म्हटलं हेअर वगैरे सगळं करतो, फक्त त्याच्यात तू काम कर तुझं. त्याच्यात काम करता करता ती व्हिडिओ आम्ही टाकलेली आहे, एक दुसरा पेज होता त्याच्यावर टाकलेले आहे, ते थोडेसे व्हायरल झाले, तेवढे नव्हते, कारण तेवढे सोशल मीडिया कोणाच्या हातात नव्हती तेवढी.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. नव्हतं जास्त, बरोबर.
आता प्रत्येक लहान पोरापासून ते वयोवृद्धांकडे प्रत्येकाकडे अँड्रॉइड फोन आहे.
सगळ्या सोशल मीडिया, येस,
अँड्रॉइड फोन बोलला तर प्रत्येकाला आजकाल इंस्टाग्राम, फेसबुक ह्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत, आणि व्हॉट्सअपला स्टेटस ठेवणं वगैरे त्या गोष्टी होणं, तर त्याच्यामुळे ते व्हायरल होत गेलं आज.
फेसबुक वगैरे माहिती आहे, बरोबर. आज लाखो लोक.
लाखो म्हणजे आउट ऑफ कंट्री सुद्धा आपले फॅन फॉलोअर आहेत, तिथूनही मेसेज येतात की आम्हाला यायचं, आम्हाला ऍड्रेस द्या.
हो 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 हो.
बरेच म्हणजे महाराष्ट्रातून, भारतातून, सगळीकडून.
आज अनेक कलाकार तुला मेसेज करतायत, आज अनेक कलाकार इकडे येऊ इच्छित आहेत, तर काय एक मूर्तिकार म्हणून आणि एक मंडळाचा, मंडळ नाही म्हणू शकत म्हणून एक परिवाराचा तू एक आता प्रमुख आहेस.
परिवार प्रमुख.
आधी माई होत्या पण माई आपल्यात नाही आहेत, पण आता तू आहेस, तर एक प्रमुख म्हणून काय सांगतो?
आज मूर्तीची गेटअप करतो आपण, सजावट करतो, ते सकाळी ब्रह्ममुहूर्त पहाटे 2 वाजता ते आम्ही सर्व जे आज घातलेलं असतं ते रात्री 2 वाजता काढायला घेतो. काढल्यानंतर ते सगळं करताना पडदा बंद असतो, पण त्या बंद पडद्याच्या मागे ती जी घडत असते देवी, तेव्हा असा साक्षात्कार आम्हाला अजून येतो की ती बघते आमच्याकडे अजून की तुम्ही काय करताय.
क्या बात है.
कळलं का? ते अजूनही बघते ती कळतं, कारण की सगळा परिवार पूर्वी बसलेला असायचा. पहिला माईंच्या सेवेकरी बऱ्याच होत्या, महिला वर्ग खूप मोठा महिला वर्ग अजून येतं का ते वयोवृद्ध झाले त्याच्यामुळे ते कमी कमी होत गेल्या, पण अजूनही त्या महिला वर्ग येतात.
बरोबर, हो.
पूर्वी पूर्ण असं भरलेलं असायचं, पण आता माई गेल्यानंतर असं झालं की महिला वर्ग तो कमी झालाय थोडासा, येतो नाही असं नाही, पण आता युवा पिढी भरपूर जोडली गेलेली आहे.
भरून होतं. बरोबर आहे, हो.
युवा पिढीचा पण भरपूर सपोर्ट आहे. आता आतमध्ये जेव्हा गेटअप चालू असतं तेव्हा सगळ्यांना स्ट्रिक्टली वॉर्न असतं की आतमध्ये कोणीही नाही आलं पाहिजे.
कोणीच नाही असं.
एवढं स्ट्रिक्टली सगळे काटेकोर पालन करतात की कोणी आतमध्ये येऊन देत नाही. आणि तेव्हा ती आतमध्ये घडत असते. दुसऱ्या दिवशी आम्हाला माहिती नसते आतमध्ये काय घडणार आहे.
बरोबर, तेच घडून घेतात.
हा, ते स्वतःच स्वतः घडून घेते.
एक कसं असतं, एक कलाकार म्हणून आपण आपल्याला माहिती आहे, परंतु असे अनेक लोक असतात जे या त्यांचा दृष्टिकोन वेगळा बघण्याचा वेगळा असतो. म्हणजे काही मी पॉझिटिव्ह मंडळाच्या बाबतीत खूप जास्त ऐकलं, पण काहीच निगेटिव्ह असं ऐकलंय की पुरुष जे असतात ते साड्या वगैरे वगैरे किंवा मेकअप वगैरे ते सगळं.
पुरुष, हा एक पॉइंट आहे.
तर मेकअप आर्टिस्ट हा बऱ्याच वर्षांपासून आहे, परंतु देवीला आहे का ते साडी वगैरे, तर तुझं त्याच्यावर मत काय?
माझं मत आहे, देवी जरी असली तरी ती आई आहे, प्रत्येकाची आई आहे.
बरोबर आहे.
स्त्री एक आईच आहे, बरोबर. उद्या आई आपली आजारी असेल तर तिचं सगळं सगळं काही आपल्यालाच करावं लागेल.
आपल्यालाच करावं लागतं. बरोबर
आपलं लग्न नसेल झालं तर मग आपल्यालाच करावं नाही. एखाद्या स्त्रीला आपण त्या सगळ्या गोष्टी करतो, ते आपले डोळे बंद करून त्या गोष्टी करायच्या आहेत.
बरोबर.
तशी स्त्री आहे तशी देवी आहे. देवीचंही आम्ही जरी साडी घालतो वगैरे, तिला पूर्ण पूर्ण ओपन करून नाही करत आपण, बरोबर आहे.
नाही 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 नाही, बरोबर.
पडदे लावतो, सगळं पॅक बंद करतो. आज मोठ्या मोठ्या मंदिरात ब्राह्मण लोकच साडी घालतात देवीला, तेव्हाही त्याला गोष्टी काटेकोर पालन करूनच करतात.
हो हो हो. जेव्हा जेव्हा मी ऐकलं त्या गोष्टी तेव्हा पण तुझे उदाहरण दिलंस तेच उदाहरण मी त्यांना दिलं की अनेक मोठमोठ्या मंडळात ब्राह्मणच आहेत जे सगळी आपली देवीची असेल किंवा आपले जे दैवत आहेत त्या सगळ्यांची पूजा वगैरे करतात.
हा, ब्राह्मणच आहेत. हा, स्त्रियांचा मासिक धर्म असतो, बरोबर आहे. मासिक धर्मामुळे स्त्रिया कंटिन्युटी देऊ शकत नाहीत तिथे. ब्राह्मण कसे सकाळचे षोडोपचार पूजा करून त्याच्यानंतर ते मग सगळ्या गोष्टी करतात. आता आपल्याकडे ब्राह्मण नाही, आपण एक सेवेकरी म्हणूनच सेवा करत असतो आईची.
बरोबर.
मग विराज पाटील पण त्याला पण सगळ्या गोष्टी पाळणूक करूनच करतो तो. असं नाही की तो बाहेर जाऊन काय सगळ्या गोष्टी करून, मग तोही ह्या गोष्टी पाळतो 9 दिवस.
नाही नाही नाही, पाळतो. येस.
त्याच्यानंतर तो येऊन सगळ्या गोष्टी येताना आम्ही काय बोलतात त्याला, सुचिरभूत बोलतात ह्या गोष्टी. सुचिरभूत म्हणजे आंघोळ वगैरे सगळ्या गोष्टी करूनच मग त्या गोष्टी करल्या जातात.
हो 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 हो. माझा पुढचा प्रश्न तुला असा असेल की पूर्ण रात्र तुम्ही तयारी करता, उद्या काय करायचंय हे सगळं मी तुला नंतर विचारेल, पण पूर्ण तुला आधी आधी हेच विचारतो तुला की नवरात्रीच्या आधी तुम्ही असं ठरवलेलं असतं का की 9 दिवस आपल्याला या या दिवशी या या गोष्टी करायच्या?
बिलकुल नाही.
नाही,
11th आवरला सगळं ठरतं. म्हणजे आज रात्री काय करायचं ते ही रात्र संपल्यानंतर ठरतं काय करायचंय.
लगेच दुसऱ्या दिवशी काय करायचं?
असं नाही की बाबा आज काहीतरी गेटअप केला, आज आता आपण प्रेझेंट केलं रुक्मिणीचं, रुक्मिणीची तयारी आम्ही रात्री केली.
बरोबर. हो, काल रात्री गेली.
असं नाही का दिवसभरात तयारी केली. दिवसभर आम्ही सगळं करून झोपून जातो.
हो,
जवळ 3-4 वाजता आम्ही मग परत येतो आणि संध्याकाळी आरती 7ची आरती असते, ती झाल्यानंतर ठरतं आमचं की काय करायचं, मग तेव्हा तयारीला लागतो आम्ही.
उद्या लगेच.
मग ते 4-5 तासात जी काही तयारी होईल त्याच्यात ती तयार होत असते.
ओके, क्या बात आहे. असं पुढचा प्रश्न असेल तुला की एका रात्रीत तू हे सगळं दादासोबत तुम्ही दोघे मिळून ते सगळं करत असता, म्हणजे साडींपासून ते बारकाई देवीच्या कानात काय घालायचं आहे, देवीच्या पायात पैंजण कसलं असणार आहे, अशा सगळ्या गोष्टी डिटेलिंग जे आपण म्हणतो त्याला, ते सगळं तुम्ही एका रात्रीत करत असता.
डिटेलिंग सर्व सर्व.
परंतु ते सगळं केल्यानंतर सकाळी जेव्हा तो पडदा असा ओपन होतो तेव्हा एक मूर्तिकार म्हणून आणि एक कुटुंब प्रमुख तुला काय वाटतं?
आता मला उजबम्स आलेत ऍक्च्युली की जेव्हा ती आपण घडवतो तिला, घडताना आपण बघत नाही काय, फक्त तिला काय लागेल त्या सगळ्या गोष्टी तिला प्रोव्हाइड करतो, सगळ्या गोष्टी लावतो, कानातल्यापासून, नाकातपासून, हेअर पासून सगळ्या गोष्टी. पण जेव्हा पडदा खोलल्यानंतर तिचं जे रूप असतं ते तुम्ही स्वतः येऊन बघणार ना तेव्हाच कळेल.
नाही, मी उद्याच, आज रात्री मी लवकर झोपणार आहे, उद्या सकाळी मी लवकर येऊन मला ते बघायचं आहे. तू ते अनुभवतोयस इतक्या वर्षाचं, काय
आता हे देवीच्या साड्यांचे रंग आता ट्रेंडिंग आले. पूर्वी हे रंग वगैरे काही प्रकार नव्हता. जे काय असं ते जी साडी समोरून ओटीमध्ये आली तीच घालायचो आम्ही.
प्लीज घालायचं
पण हे रंग वगैरे सोशल मीडियापासून लोकांना कळायला लागलेत.
खूप जास्त. येस,
त्याच्यानंतर पत्रकार पेपरमध्ये आउटपुट करायचे, हा कलर आहे, हा कलर.
अनेक अनेक. हो हो.
काल निर्णयवाल्यांपासून सुरुवात झालेली बहुतेक, मला असं तरी आठवते की रंग कोणता आजचा, आणि मग महाराष्ट्र टाइम, लोकसत्ता, त्याच्यात सगळे यायचे कलर.
हम्म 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 हम्म. बरोबर, त्या सगळी. येस येस.
तिथून मग कलर कळत गेले लोकांना. मग आज सोशल मीडियाला प्रत्येकाच्या हातात कलर येतो. हा कलर हा ट्रेंड देवीचा कलरचा नाही, देवीचे रूप आहेत वेगवेगळे, नऊ दुर्गांचे 9 रूप आहेत.
नव रूपात.
त्या 9 रूपांचे जर कलर केले तर आपल्याला ते कलर करता येणार नाही, कारण की त्यांची रूपं पण वेगवेगळे आहेत, त्यांची बसण्याची पद्धत वेगळी, त्यांच्या हातातले शस्त्र वेगळे आहेत.
बरोबर. हम्म हम्म. तरी तू दाखवण्याचा प्रयत्न करतोयस.
मी देवीची आता काल जी केलेली ती साऊथ इंडियामध्ये जी देवी असते, साऊथ इंडियामध्ये जे देवीचे आयुध वगैरे तो लुक पण देण्याचा प्रयत्न करतो मी.
हो, येस. आज तू रुक्मिणी.
आज आपण रुक्मिणी केलं तर रुक्मिणीच्या हातात एवढे शस्त्र आहेत, शंख, चक्र, पद्म, गदा ह्या 4 शस्त्र असतात.
येस येस.
एक लक्ष्मी देवी बोलला तर तिच्या हातात तेवढेच.
हो हो.
पण म्हटलं आज काल प्रश्न असं पडलं, तिच्या हातात द्यायचं काय? म्हटलं शस्त्र तर नाही देऊ शकत, मग तर शंख आहे, चक्र आहे, म्हटलं पद्म, म्हटलं एक कमळाचं फुल दिलं.
बरोबर.
असे तिचे रूप बदलत असतात ते.
येस.
आज रुक्मिणी गेले तर उद्या काय होईल ते आम्हाला माहिती नाही. आता सकाळी ठरवणार काय ते चालू मध्येच आमचे शस्त्र तयार होत असतात, सगळ्या गोष्टी सगळं लाईव्ह.
म्हणजे तुम्ही सकाळी ठरवणार. क्या बात आहे. पण त्याचसोबत इथला देखावा जो आहे तो पाहण्याजोगा आहे आणि दरवर्षी असतो देखील, तर त्या देखाव्याबद्दल काय सांगशील?
देखावा आजचा नाही, मूर्तीसोबत देखावा पूर्वीपासून आहे. फक्त देखावा जो आता नवीन नवीन कन्सेप्ट बरेच आपण बघतो गणपतीमध्ये नवीन डेकोरेशन, हे डेकोरेशन ते डेकोरेशन, पण आम्ही असं एखादा महल ह्या गोष्टी कधी केल्याच नाही, कारण की त्या गोष्टी कधी आमच्या देवीला सूट झाल्याच नाही.
हो हो. नाही नाही, बरोबर. हो,
म्हणजे तिचे रोज नवीन रूप येतात, नवीन रूपला ह्या टाईपमध्येच काहीतरी एखादं मंदिर, जुनं मंदिर, एखादं गुफा वगैरे तेच डेकोरेशन आम्ही करत आलो.
बरोबर.
तर नवीन काही डेकोरेशन करायला गेलो तर आम्हाला ते पटत सुद्धा नाही. एक वर्ष केलेलं आम्ही असं थोडंसं थर्मोकॉलचा वगैरे वापर करून, तर त्याच्यात आम्हाला काही सूट नाही झालं एक वर्ष.
बरोबर. हो. म्हणजे मी तरी बघतोय की जसं मूर्तीला म्हणजे नॅचरल जे बोलतो ना एक प्रसन्नता, ती तुझ्या फक्त मूर्ती बघण्यात नाहीये, इथल्या देखाव्यामध्ये पण आहे, कारण तू इको फ्रेंडली सगळं काम करतोस.
देखावा जर सुंदर असेल तर ती मूर्ती त्याच्यात अजून सुंदर दिसणार.
येस.
आज देखावा तुम्ही बघताय, तर देखाव्यात कुठलेही रूप टाका, काहीही करा, तर मग त्या गोष्टी बघण्याजोगे राहतात. बरोबर आहे. आज डेकोरेशन आपण दगडाचं मंदिर वगैरे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्याच्यात मूर्ती वेगळी दिसणार, तुला देखावा वेगळा दिसणार, कारण की लाईट इफेक्ट पण महत्वाचं असतं.
बरोबर
जास्त लाईट यूज पण नाही त्याच्यात, नॉर्मल येलो वॉर्म कलर लागलेला आहे आणि एक हलकासा फोकस मारलेला मूर्ती.
बरोबर. हो बरोबर
आपण स्वतः बसल्यानंतर आपल्या लाईट इरिटेट करते समोरून आलेली, तर तो देव आहे, देवाला किती इरिटेट होतं सर, आपण स्वतः अनुभव घ्या पहिला, मग त्या देवावर लाईट मारा.
बरोबर. हो हो. बरोबर.
बऱ्याच मंडळात बऱ्याच ठिकाणी घरगुती मोठे मोठे हॅलोजन मोठे फोकस होतात, ऑलरेडी लाईट हीट होते आणि तेवढी हीट देवावर टाकणं, स्वतःवर घेऊन बघा मग देवावर टाका.
खूप खूप खूप. हो. नाही नाही.
माझं तरी असं स्वतःचं ओपिनियन आहे.
बरोबर. येस.
आता एखादी गोष्ट आपण हार वगैरे घालतो, स्वतः एखादा हार वजन घेऊन बघा तुम्ही किती वजन घेऊ शकता.
बरोबर.
तिथं बसलेली असते 9 दिवस,
म्हणजे तू इतके बारकाई जपतोस पहिल्यापासून.
कारण की काळजी घेणं महत्वाचं आहे ना. देव असते, मूर्ती जरी असली तरी त्याच्यात पण प्राण प्रतिष्ठा करतो आपण, मग त्यालाही एखाद्या गोष्टीचं इजा होईल, त्रास होईल, या गोष्टी मला तरी नाही पटत.
सगळ्याच गोष्टींवरती आपलं बोलणं झालेलं आहे ऑलमोस्ट. आधारस्तंभ मंडळाचा पाठिंबा,
आधारस्तंभ हा माझा कारखानाच आहे, कारण की देवीच्या मूर्त्या असतात आपल्याकडे, जवळ 70-80 देवीच्या मूर्त्या असतात, त्याच्यातून जो काही बजेट निघतो तो बजेट पोरांचा पेमेंट देऊन जो काही शिल्लक राहतो तुम्ही स्वतः यूज न करता ते सर्व बजेट इकडे.
क्या बात आहे.
जी मेहनत चालते आपली एक महिनाभर, ती महिन्याची मेहनत सगळं देवी म्हणजे बोलत ना आपण फुल ना फुलाची पाकळी देतो, तो वर्षभर जे कमवतो आपण त्यातलं एक पाकळी म्हणून तो खर्च आम्ही करत असतो.
पाकळी
मग तो खर्च किती होते, लाख होते, 1.5 लाख होते, 2 लाख होते, तो खर्च
मग ते
आता फक्त हे 2 वर्ष झाले की माझा एक थोडासा बोलत नाही की थोडासा भार हलका केलाय, तो म्हणजे विराज पाटील. एक बोलण्याची गोष्ट ही, कारण की दरवर्षी तो यायचा, मेकअप करायचा, सगळ्या गोष्टी करायचा, पण सगळ्या गोष्टी मला आणाव्या लागायच्या. त्याला दिसलं ते की एवढं सगळं करून हा खर्च करत असतो, करत असतो.
बरोबर.
ह्यावर्षी त्यांनी ठरवलं की ज्वेलरी पासून हारांपासून सगळ्या गोष्टी तो खर्च करणार. ही गोष्ट सांगायला पाहिजे, पण आज सांगतो कारण की लोकांना कळलं पाहिजे ह्या गोष्टी कोण करत असतं सगळं.
कुठे? हा, तेच, कारण लोकां हो
सांगितल्याशिवाय त्या गोष्टी कळणार नाही. आता राहिला प्रश्न साड्यांचा.
हो.
साड्या पहिल्यापासून मानाच्या ज्या आहेत दरवर्षी देणारी लोक आहेत, कारण की आज ट्रेंडिंगमुळे लोक सांगतात आमची साडी घ्या, आमची साडी घ्या. तसं आम्ही प्राधान्य द्यायला सुरुवात केलेली आहे नवीन नवीन माणसांना की आज हा ठीक आहे तुमची साडी. 9 दिवस असतात, 9 दिवसात 9 साड्या आणि लोक आहेत 100.
बरोबर. अरे बाप,
घ्यायची कोणाची हा मोठा प्रश्न आहे. मग आम्ही ठरवलं की 9 साड्या आहेत तर 9 मध्ये आपल्या एका देवीला 2 साड्या लागतात.
बरोबर. हा, एका दिवशी दोन साड्या.
हा, त्या झाल्या 18 साड्या. 18 साड्यांमध्ये ही 18 माणसं वेगळी झाली, त्यांना 2-2 जणांचे कनेक्ट करून मग त्या साड्या आम्ही घेतल्या. तर हेच प्रोसेस दरवर्षी चालण्याचा प्रयत्न करूया.
अच्छा. अनेक लोकांना असं आहे की मूर्ती माहिती आहे, कोण करताय हे माहिती आहे, पण ही मूर्ती कुठे बसते नेमकं माहिती नाही. तर प्रेक्षकांना सांग,
आपला ऍड्रेस आहे सेक्टर 19 साईबाबा मंदिर, मंदिराच्या जस्ट मागच्या साईडला आपली मूर्ती आहे.
विराज दादा बद्दल काय सांगतो? कारण विराज दादा बद्दल लोकांना माहिती आहे, पण या मंडळाला, की मंडळ नाही पण या
परिवार
परिवारातला तो पण सदस्य आहे, तर काय सांगशील त्याच्याबद्दल?
सदस्य
कारण
तो एवढा पोलाईट आहे, म्हणजे त्याला एक कुठली गोष्ट सांगितली, विराज ही गोष्ट करायची आहे तुला, तर तो नाही कधीच बोलणार नाही. आणि जर आपण एखाद्या गोष्ट त्याच्या कामाबद्दल पण बोललो हे चुकीचं आहे, थोडंसं थोडंसं चेंज करतो. एक मोठा कलाकार म्हणून थोडासा असं बोलत नाही, नाही हे बरोबर आहे असं कधीच करणार नाही.
करतो लगेच करतो.
क्विक लगेच जाऊन थोडंसं चेंजेस करणार, तुझ्या मनाला बरं वाटण्यासाठी किंवा काही असं, पण तो करणार ती गोष्ट, तो नाही म्हणणार नाही कुठल्या गोष्टी. आणि कारण की त्यांनी माईला शब्द दिलेला की मी जो पण माझी कला आहे तो पण ती कला मी करत
हो. जे रील्स आपल्या सोशल मीडियावरती सध्या धुमाकूळ घालतायत किंवा अनेक लाईक्स येत आहेत, तर ते शूट करत असताना ते शूट कोण करतं? म्हणजे मी तरी असं त्या दिवशी पाहिलं की स्वतः ते विराज दादा एडिट करतो त्या सगळ्या रील्स,
शूट पण बोललं तरी चालेल, कारण की एखादे टेक त्याला हवे तो स्वतः शूट करतो आणि त्याचे फ्रेंड सर्कल आहेत, आमचा फ्रेंड सर्कल आहे, दोनच असे ऑपरेटर आहेत की तोच कॅमेरा ऑपरेट करतात, ते लोक शूट करतात.
तो स्वतः शूट करतो.
तिसरा माणूस आम्ही अलाउड करत नाही, कारण की 2 कॅमेरामॅन बस इनफ आहेत त्याच्यावर.
Yes yes, enough.
आणि पहिली गोष्ट सगळ्यात मेन महत्वाची, हे सगळे शूट मोबाईलमध्ये करतो आम्ही.
हो,
सगळ्यात मेन महत्वाची मोबाईलमध्ये शूट करतो.
मोबाईलमध्ये शूट पण, एडिट पण.
हा, एडिट पण आणि सकाळी 6 वाजता आमचं शूट संपतं. शूट संपलं तर लगेच आरती होते, आरती झाल्यानंतर लगेच तो एडिटिंग करतो आणि 8 वाजेपर्यंत पोस्ट करतो.
जवळजवळ एक अर्ध्या तासात लाखोंमध्ये व्ह्यू आहे.
आणि लाखो लोक वाट बघत असतात ही व्हिडिओ कधी पडते.
कधी येते? येस,
आणि प्रत्येकाला असं की सकाळी उठलं की पहिला फोटो बघायचा ते देवीचा, पहिली व्हिडिओ टाकायची मला टाकायची, पहिली व्हिडिओ मला टाकायची, मला पोस्ट करायची, प्रत्येकाचे.
बरोबर बरोबर.
जोपर्यंत तो टाकत नाही तोपर्यंत आम्हालाही धाकधूक असते हा कधी टाकतोय, कारण की तो टाकल्यानंतर सगळीकडे स्प्रेड करावं लागतं. म्हणजे सगळेजण समोरून मेसेज कॉल करतात आम्हाला पाठवा लवकर, कधी पाठवशील, तर मग ती एक उत्सुकता लागली असते.
स्प्रेड होतो, बरोबर. कधी आहे? येस.
आणि आम्हाला पण म्हणजे बोलतात ना, मन भरून येते या गोष्टी, खूप छान वाटतं.
तरी देखील ही व्हिडिओ पोस्ट झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात व्हायरल तर होतेच, तर महाराष्ट्रभराच्या म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरून अनेक लोक इकडे येत आहेत, दर्शन घेत आहेत. तर कधी असे प्रेक्षक जे आहेत किंवा चाहते भक्त जे आहेत ते, कारण प्रेक्षक म्हटलं मी कुणाचे, त्या रील्सचे भक्त जे आहेत ते इथे येऊन दर्शन घेत, येस असे, तर ते आल्यानंतर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया वगैरे, तर अशी कुठली प्रतिक्रिया जी तुझ्या कायम लक्षात राहील?
दर्शन घेत आहे, बरोबर. तर लास्ट टाइम असं एक होतं की एका स्त्रीने, म्हणजे आमच्या ओळखीतलीच आहे, तिने नवस केलेला, आम्हाला माहितीच नाही कोण आहे काय. तिने नवस केला, तिचा नवरा आजारी होता, खूप खूप जास्त आजारी होता. तिने फक्त येऊन नवस केला की तो बरा होत्या, पुढच्या वर्षी मी एक दिवसाची साडी ओटी काही खर्च असेल तुम्ही करा.
एका दिवसाचं पूर्ण कसं
हा, एवढा खर्च तर नसतो, जो काय असतो तो देवीच्या शृंगारमध्येच असतो, बाकी खर्च काहीच नसतो.
नसतो. हो.
म्हटलं ठीक आहे. ती बाई शेवटी त्या नवऱ्याला घेऊन आली इथं, तिने ओटी भरली, सगळं केलं. म्हणजे तो एक पोच पावती, तिच्या प्रचितीची पोच पावती ती आम्हाला आज कळालेली आहे. असे बरेच लोकांच्या काय गोष्टी पूर्ण झाल्या तर त्या आमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाही. मग ह्या गोष्टी सांगणं जरुरी आहे, कारण की प्रचिती तिथूनच वाढते एखाद्या नवस पूर्तीपासून. पण आमच्याकडे नवस बरेच लोकांनी आधी पूर्ण केलेले आहेत, बरेच नवस झालेले आहेत, पण ते कधी आम्ही ओपन केलेलं नाही, सांगितलेलं नाही, कारण की बऱ्याच ठिकाणी नवसाला पावणार आहे हे आम्ही नाही करू शकत.
बरोबर. नाही नाही नाही, बरोबर.
कोणाला भेटायचं असेल पर्सनली तर त्यासाठी तुम्हाला संध्याकाळीच यावं लागेल, कारण की आम्ही दिवस कोणाला विराज पाटील असो या मी असो, कारण की दिवसभर आम्ही रात्रभर काम करतो, सकाळी आम्ही एडिट वगैरे सगळे करून 8-9 वाजेपर्यंत थोडासा आराम, म्हणून आराम तर पाहिजे, शरीर थकतो तर आराम पाहिजे.
दादाला. अच्छा, बरोबर. हा, हो हो,
हा, मग तेवढा आराम करू आम्ही 3-4 वाजल्यानंतर, म्हणजे 5 वाजल्यापासून आम्ही अवेलेबल असणार इथे, कोणी विराज किंवा मी.
रात्रभर ते सगळं. दोघे पण.
5 नंतर आम्हाला येऊन भेटू शकतो तुम्ही.
तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.